नमस्कार. दोन दिवस अगोदर महाराष्ट्रात पालघर जिल्ह्यामध्ये वाडा तालुक्यात एक वडवली ग्रामपंचायत हद्द आहे. या वडवली गावामध्ये टायर जाळून त्यामधून तेल आणि तारा काढण्याच्या फॅक्टरी आहेत, कंपन्या आहेत, कारखाने आहेत. या ठिकाणी बॉयलर रिॲक्टर त्याचा स्फोट झाला. जास्त हीट झाल्यामुळे त्याचा स्फोट झाला आणि स्फोट झाल्यामध्ये तिथले जे कामगार आहेत, पाच कामगार प्रचंड भाजले आणि जखमी झाले. त्यापैकी प्रथम माहिती अशी मिळाली की तीन कामगार जे आहेत ते ऐरोलीला हॉस्पिटलमध्ये आहेत. त्यामधले दोन जे बालक होते ते हॉस्पिटलमध्ये दगावले. अतिशय भयंकर आणि भयानक हा स्फोट झाला. बरं, ह्या स्फोट होण्याच्या घटना काही नवीन नाहीयेत, पण याला जबाबदार कोण? आम्ही प्रत्यक्ष जाऊन काल त्या ठिकाणी पाहणी केली. आम्ही तिथे तीस मिनिटं थांबलो. अक्षरशः गुदमरल्यासारखं आम्हालाही होत होतं. एकूण त्या भागामध्ये अंदाजे तीस ते पस्तीस कंपन्या असाव्यात आणि ही जी कंपनी होती, ज्या कंपनीमध्ये स्फोट झाला, ही कंपनी औद्योगिक संचालनालय सेफ्टी या ठिकाणी अनरजिस्टर आहे. म्हणजे थोडक्यात बॉयलर किंवा रिएक्टर ची इन्स्पेक्शन किंवा त्याचा परवाना कुठलाही त्यांनी घेतलेला नाही. इंडस्ट्रीयलमध्ये ती कंपनी रजिस्टरच नाही. त्या कंपनीच्या कडे कन्सर्न एमपीसीबी, महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण board, Maharashtra pollution control board यांच्या कार्यालयाकडून कन्सर्न देण्यात आलेले आहे. मग महाराष्ट्र प्रदूषण मंडळाने यांना कन्सर्न देताना यांच्या इतर कुठल्याही बाबी काटेकोरपणे तपासलेल्या नाहीयेत. त्यांच्या प्रदूषण मंडळाच्या अधिकाऱ्यांशी बोललो, माहिती घेतली. त्यांनी सांगितलं की आम्हाला आम्ही फक्त ग्रामपंचायतचा दाखला ह्या दोनच गोष्टी लागतात, त्यामुळे बॉयलरचे परमिशन, रिएक्टरचं परमिशन किंवा फायर ब्रिगेडची एनओसी आम्हाला लागत नाही, असे यांच्याकडून उडवाउडवीची उत्तर मिळाली. असो, हा तपासाचा भाग आहे. या ठिकाणी स्थानिक किती लोक मेले आहेत, हे कामगार युपी बिहार साईडचे असावेत, त्यामुळे अद्यापपर्यंत या ठिकाणी गुन्हा दाखल झालेला नाहीये. स्थानिक पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक साबळे साहेबांशी संपर्क साधला. त्यांचं म्हणणं आहे की आम्ही तपास करत आहोत, लवकरच यामध्ये गुन्हा दाखल होईल. अजूनपर्यंत गुन्हा दाखल झालेला नाहीये.
सदर कंपनीचे औद्योगिक संचालनालयाचे जॉईंट डायरेक्टर माननीय टोटवाडे साहेब व संबंधित अधिकारी डॉक्टर मोहिते यांच्याशी बोलणं झालं. यांनी सांगितलं की आमच्याकडे ही कंपनी अनरजिस्टर आहे, आम्ही त्यावर कारवाई करणार आहोत. एवढं बोलून यांनी यांची जबाबदारी झटकली. पण जे दोन बालक मेलेत यांची जबाबदारी कोण घेईल? या ठिकाणी अद्यापपर्यंत कुठल्याही राजकीय व्यक्तीने भेट दिली नाही. भिवंडी ग्रामीण मतदारसंघ आहे, तिथल्या स्थानिक आमदारांनी अजून भेट दिली नाही, खासदारांनी अजून भेट दिली नाही किंवा या जिल्ह्याच्या पालकमंत्र्यांनी अजून भेट दिली नाही. म्हणजेच लोकांचा जीव कवडीमोल झाला आहे का काय अशी परिस्थिती निर्माण झाली आहे. या ठिकाणी अजून काही कंपन्या आहेत, या कंपन्यांमध्येही अशी घटना वारंवार होऊ शकते, शक्यता नाकारता येत नाही. आता तरी अधिकाऱ्यांनी दक्षता पाळावी. तिथल्या स्थानिक गावकऱ्यांशी संपर्क साधला, स्थानिक गावकरींचं दुःख जाणून घेतलं. स्थानिक गावकरींचं म्हणणं पडलं की साहेब, आम्ही अनेक तक्रारी करून वैतागलोय, पण यांचं दूषित पाणी आमच्या शेतात येतं, त्यामुळे पिकांचं नुकसान होतं आणि कुठेही यांच्याकडे नियमबाह्य काम नाहीये, ईटीपी प्लांट नाहीये, दुर्गंधी सर्व ठिकाणी पसरते आणि हे टायर वितरण्यासाठी प्रचंड हीट लागते, हे मशीन खूप मोठ्या प्रमाणात गरम होतात. प्रदूषण मंडळाने आता घटना झाली म्हणून तिथे एक व्हॅन लावली टेम्परेचर चेक करण्याची. एक हास्यास्पद गोष्ट अशी आहे, व्हॅन उभी केली, मशीन चालू केली, परंतु ज्या कंपन्या आहेत त्या सर्व कंपन्या त्या मालकांना बंद ठेवायला सांगितले आणि कंपन्या बंद असल्यामुळे त्यांचा चिमणीचा धूर निघतच नाहीये. जर चिमणीचा धूर निघत नाहीये तर ही व्हॅन टेम्परेचर चेक करणार आणि कुठलं टेम्परेचर चेक करणार आहे आणि या व्हॅनमध्ये कुठला रिपोर्ट येणार आहे? म्हणजे हे फक्त नावाला यांनी व्हॅन उभी केली आहे. स्थानिक गावकऱ्यांचे म्हणणं पडलं की हे प्रदूषण मंडळाचे अधिकारी माननीय सीमा दलवी मॅडम यांच्याकडे आम्ही वारंवार तक्रारी केल्या. सीमा दलवी मॅडमांची ही जबाबदारी आहे, त्या ठिकाणचं पाणी, दूषित पाणी कुठे जातं, शेतकऱ्यांकडे जातं, काय अडचण आहे. आज त्या कंपन्या बघितल्या तर त्या गावकऱ्यांचं म्हणणं पडलं की प्रदूषण नियंत्रण मंडळाचे अधिकारी दरमहा या ठिकाणून लाखो रुपयाचा हप्ता घेतात, असा आरोप गावकऱ्यांनी केला. काल ही संपूर्ण मन सुन्न करणारी घटना घडली आणि या घटनेची सर्व पाहणी केली. त्या ठिकाणी त्या टायरच्या कंपन्या गावकऱ्यांची अवस्था अत्यंत वाईट आहे. अजूनही त्या ठिकाणी मोठी हानी होण्याची शक्यता आहे. पोलीस फक्त ऍक्सिडेंट झालाय म्हणून पोलीस तपास करतायत, परत हा पोलिसांचा भाग नसल्यामुळे पोलीस त्यामध्ये पोलिसांनाही याबाबत या कंपन्यांबाबत सविस्तर टेक्निकल काही माहिती नाही.
टेक्निकल माहिती हे प्रदूषण मंडळाचे अधिकारी, बॉयलर औद्योगिक विकासाचे इंडस्ट्रियल विभागाचे अधिकारी यांच्याकडे जी माहिती असते, परंतु ग्रामीण भागाचा भाग असल्यामुळे त्याकडे सर्वजण दुर्लक्ष करतात. याबाबत मी स्वतः Anil Mahajan, वरिष्ठ पत्रकार आणि एक समाजसेवक म्हणून काही माझ्या परिचयाचे जे जवळचे आमदार आहेत त्यांच्या मार्फत येणाऱ्या आगामी अधिवेशनामध्ये लक्षवेधी लावणार या विषयाची, तसेच प्रदूषण मंडळाचे संबंधित अधिकारी दलवी मॅडम, त्याचं रिएक्टरचे जे काही त्यांचे औद्योगिक विकासाचे अधिकारी आहेत संबंधित या ठिकाणी जबाबदार जे अधिकारी असतील या अधिकाऱ्यांवर कारवाई करा. आज किंवा उद्या मी पर्यावरण मंत्री पंकजाताई मुंडे यांची भेट घेणार आहे सोमवार किंवा मंगळवारी, आणि पंकजाताई मुंडेंना हे सर्व व्हिडिओ दाखवणार आणि या अधिकाऱ्यांनी झटकलेली जबाबदारी त्यांच्या लक्षात आणून देणार आणि पंकजाताई मुंडेंना तसेच यांचे जे सायनला प्रदूषण महामंडळाचं जे कार्यालय आहे त्यातले जे अविनाश ढाकणे साहेब आहेत सदस्य सचिव, यांना यांचीही भेट घेऊन या संदर्भात आवाज उचलणार, पूर्ण पाठपुरावा करणार आणि ह्या ज्या अनधिकृत कंपन्या आहेत या ताबडतोब कशा बंद होतील, तिथल्या नागरिकांना मोकळा श्वास कसा घेता येईल यासाठी पूर्ण पाठपुरावा करणार आहे. तर असा प्रकार हा महाराष्ट्रामध्ये सर्व ठिकाणी आहे. त्यामुळे आम्ही आमच्यासोबत काम करणारे पर्यावरण विभागाचे अनेक एनजीओ आहेत, पर्यावरण क्षेत्रामध्ये एन्व्हायरमेंटमध्ये काम करणाऱ्या ज्या मोठ्या मोठ्या एनजीओ आहेत, सामाजिक काम करणारे राष्ट्रीय पातळीवरचे, ते लोक सोबत घेऊन या विषयाचा पाठपुरावा करणार आणि महाराष्ट्रामध्ये अशा घटना अजून कुठे घडू नयेत यासाठी आम्ही प्रयत्न करणार. एक पत्रकार म्हणून, एक समाज बांधव म्हणून या अधिकाऱ्यांना धडा आम्ही शिकवणार आणि तिथल्या स्थानिक नागरिकांना जेवढी मदत होईल तेवढी मदत करणार. लवकरच यामध्ये या प्रकरणात गुन्हा दाखल झाला पाहिजे. जो कंपनीचा मालक आहे, जो फरार आहे, त्याला अटक झाली पाहिजे. त्या ठिकाणी किती लोक मेलेले आहेत त्याची माहिती सविस्तर मिळाली पाहिजे. लवकरच याबाबत मंत्रालयीन स्तरावर सर्व संबंधित डायरेक्टर, संचालक, उपसंचालक, पर्यावरण मंत्री, पर्यावरण पर्यावरण सचिव यांची सर्वांची भेट घेऊन, बैठक घेऊन या विषयाकडे सर्वांचे लक्ष वेधणार आहे. एवढंच या प्रथम व्हिजिटमध्ये आणि प्रथम व्हिडिओमध्ये आपल्याला सांगण्यात येत आहे. धन्यवाद.